तर शुभ सकाळ मित्रांनो, आणि आज आपण आलेलो आहे तुंग किल्ल्यावर. वीरगड. दोरी मित्रांनो इथे तुटायला आली, जास्त वजन नका देऊ दोरीवर. तर शुभ सकाळ मित्रांनो, आणि आज आपण आलेलो आहे तुंग किल्ल्यावर. आणि इथे तुंग किल्ल्याची थोडक्यात माहिती लिहिलेली. मावळ तालुक्यामधला प्राचीन दुर्ग आहे हा. ह्याला कठीणगड म्हणून सुद्धा ओळखला जातो, प्लस ह्याला तुंग किल्ला म्हणून सुद्धा ओळखला जातो. कठीणगड का तर तुम्हाला दाखवतो. हा बघा, एकदम सरळ किल्ला आहे आणि आपल्याला रेलिंग पकडून दोरी पकडून वरती वरती जायचं आहे. म्हणजे एवढा पण काय अवघड नाही आहे, काय डायरेक्ट रॅपलिंगची गरज नाही पडत, पण तरी पण हा कठीण गड आहे. आणि हा तिथून विस्तारला आहे पूर्ण, एवढा तिथपर्यंत गेला आहे. तिथे एक शेवटला एक बुरुज आहे, असा एवढा किल्ला आहे. हा टेहळणीसाठी यूज केला जायचा आणि शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी सुद्धा यूज केला जायचा आणि तोफगोळे ठेवण्यासाठी सुद्धा यूज केला जायचा. महादरवाजा बघायला भेटतोय, गणेश मंदिर, गणेश टाकं, वाड्याचे अवशेष आपल्याला काही बघायला भेटतं, ते गुहेतील टाकं बघायला भेटतं. आणि हा पूर्ण बालेकिल्ल्याचा प्रदेश वरती टॉपला बालेकिल्ला इथे, आणि तुंगाई देवीचं मंदिर आहे इथे. अशी हा बुरुज आहे बघा लास्टला, एवढा मोठा किल्ला पसरलेला आहे. पण या मार्गाने जाणार आहे. चला निघूया लवकर, आधीच 12 वाजायला आले, फार लेट उठलो त्याच्यामुळे लेट झालं यायला. हिंदी, मराठी, इंग्लिशमध्ये पूर्ण इथे लिहिलेलं आहे सगळं. अजून एक तुम्हाला गोष्ट दाखवतो. इकडे आपण इकडे गाडी लावली, तिकडे ती गोष्ट. हे बघा, हे काहीतरी नवीनच आपल्याला बघायला भेटतं. इथे होल आहे ह्याला आणि खालीसुद्धा होल आहे. काय काय माहिती, धान्य वगैरे ठेवायचं असावं मला असं वाटते. काय काय माहिती कोणती गोष्ट आहे. काय किल्ल्याचं काम चालू आहे, पायरी बांधकामं चालू आहे वाटतं, दगड वगैरे कापायचं काम चालू आहे. <laughs> तरी तुम्ही किल्ल्यावर जाऊ शकता, काय विषय नाही. पुढे पण काहीतरी आहे, बघूया.
बिबट्या इथे आपल्याला सापडू शकतो, पण मला नाही वाटत की ह्या किल्ल्यावर बिबट्या असेल. किल्ला पूर्ण सरळ आहे. इथे विरगळ ठेवलेले आहेत बघा. विरगळ म्हणजे जे वीर युद्धामध्ये शहीद झाले त्यांची स्मृतिचिन्ह आहे ती वीरगळ. इथे सुद्धा पूर्ण माहिती लिहिलेली आहे. तसं आपण प्रत्येक किल्ल्यावरच बघतो वीरगळ. इथून आपला ट्रेक चालू होतो या पायरी मार्गाने. या रखरखत्या उन्हामध्ये आपण आपला ट्रेक चालू केला आपल्या चुकीमुळे, पण मान आणि डोकं झाकले आपण, त्यामुळे काहीच विषय नाही. इथपर्यंतच पायऱ्या, इथून पुढे काम चालू आहे. आत्ता पडलो मी. ट्रेक करताना पाय जरा जपून ठेवायचा. एवढे ट्रेक केले अजूनसुद्धा मला अक्कल नाही आली. इथून परत पायऱ्या चालू झाल्यात. गुडघ्याला लागले जरा. इथे आशीर्वाद देणाऱ्या हनुमानाची मूर्ती. थोडक्यात इथे हनुमानाचं मंदिर आहे, जे आपण प्रत्येक किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या इथे बघतो. पायऱ्या केल्यात म्हणून जरा इझी झाला हा ट्रेक, नाही तर आधी खूप अवघड होता. या जुन्या पायऱ्या इथून चालू झाल्या. आता ही दोरी पकडून जायची वर आपल्याला. दोरी मित्रांनो इथे तुटायला आली, जास्त वजन नका देऊ दोरीवर, स्वतःवरच बॅलन्स करा जे काय असेल ते. ते परत जुन्या पायऱ्या दिसतात. पूर्ण उन्हात आहे हा ट्रेक, याच्यामुळे टोपी बिपी घेऊन या सगळं. इथे गुफा आहे प्राचीन, ह्याच्यावरती एक पाण्याची गुफा आहे, ते प्यायचं पाणी असावं. हा इथून पाईप जाते बघा कामगारांना खाली डायरेक्ट, ह्याच्या आतमध्ये पाणी असावं.
इथे जेवढी पण मोजकी झाडं होती, केळीची झाडं होती बघा, सगळी जळाली. वनवा लागला असणार आणि पूर्ण जळाला असणार. भरपूर प्रमाणात साप पण होते इथे, ते पण ह्या झाडामुळे जळाले वगैरे असतील किंवा निघून तरी गेले असतील. पूर्ण किल्ला जळाला आहे. हा इथे पहिला दरवाजा लागला आपल्याला आणि इथे मावळेसुद्धा उभे आहेत. पण इथे महादरवाजाच्या इथे आहे मित्रांनो, आणि महादरवाजाच्या इथे हा छोटासा इथे बुरुज आहे दरवाजाच्या सुरक्षेसाठी आणि टेहाळणी ठेवण्यासाठी. बघा इथून बाण वगैरे मारण्यासाठी डायरेक्ट इथून जी वाट ज्या वाटेने आपण वरती आलो ती वाट दिसते. हे असे काही इथे आहेत. आणि या बुरुजावरूनच आपल्याला बघा मोरगिरी दिसतोय बघा, हा मोरगिरी आणि हे ते मोरगिरीचा पठार जिथून आपण चालत आलो. आणि कोरीगड नाही दिसत आहे, बघूया वरती जाऊन, अजून वरती जाऊन दिसला तर दिसला. इथे एक महादरवाजा असणार आहे गोमुखी. आणि या पहिल्या दरवाजाच्या पुढे आलेल्याच तिथे बघा बुरुज बघायला भेटतोय, पण तिथे काम चालू आहे, आपण तिथे नाही जाणार आहे. बुरुज आहे फक्त तिथे, टेहाणीसाठी बुरुज आहे. तिकडचा पूर्ण प्रदेश दिसतोय या बुरुजावरून. हो, तिथे रोपवे वगैरे तिथे माणसं काम करत होते, तिथे आपण नाही जाणार आहे. आरडाओरडा चालू आहे तिथे फुल. तर इथून या छोट्या दरवाजातून आपण वरती महादरवाजाकडे जाऊया. गोमुखी महादरवाजा. इथे महादरवाजा आणि महादरवाजातून आलेले इथे देवड्या बघायला भेटतात दोन. हा महादरवाजा तर आत्ता बसवला असावा, हे नवीन बांधकाम आहे. पण त्याचं जे हे जिथे आपण होंडका अडकवतो तिथे पण असेल बघा. बघा हे तर जे आहे तेच आहे, म्हणजे बांधकाम हे जुनं आहे, नवीन नाही. हे थोडंफार काहीतरी बांधलं असावं नंतर, दगड चेंज दिसतो.
पण या देवड्या वगैरे त्या सगळ्या नवीनच आहे. हा असा महादरवाजा एकदम छान गोमुखी आकाराचा आहे बघा, पूर्ण राऊंड आहे आणि इथून खाली डायरेक्ट जाण्यासाठी, म्हणजे जेणेकरून दुश्मन पटपट पटपट वरती नाही येणार, त्याच्यामुळे असं राऊंड बनवता येईल किंवा दरवाजाच्या सुरक्षेसाठी हे गोमुखी आकार बांधकाम आहे पूर्ण दरवाजाचं. हत्ती वगैरे इथे येऊ नाही शकत, काहीच पर्याय नाही. आणि जसं आपण प्रत्येक माहितीमध्ये सांगतो, हे जे होल आहेत छोटे छोटे, ह्याच्यातून बाण वगैरे मारण्यासाठी, भाले वगैरे मारण्यासाठी ही ती जागा. हे चौकून जाऊया आता वर आपण, कारण आपला बराचसा ट्रेक बाकी आहे अजून. इथे वाड्याचे अवशेष बघायला भेटतं ते वाटतं. हे तुम्हाला दरवाजावरतून दाखवतो मी. हो, पूर्ण गोमुखी आकार गोल. इथून आपल्याला त्या टोकावर जायचं अजून. हे ते वाड्याचे अवशेष आहेत, वाड्याचे अवशेष. आणि इथे मंदिर आहे गणपती बाप्पाचं. मंदिराच्या जस्ट बाजूला इथे पाण्याचं टाक आहे बघा. हे पाण्याचं टाका तर काही खराब झाले, पण पूर्वीच्या काळी या पाण्याच्या टाकाचा उपयोग पिण्यासाठी केला जात असावा, कारण खोल आहे ही, पायऱ्या वगैरे जाण्यासाठी. आता आपल्याला वर जायचं, हा रोड असेल वरती जायला मंदिराच्या बाजूने. इथूनच जायचं. इथे पण वाड्याचे अवशेष आहेत. इथे खूप सारे वाडे आहेत, एकूण 4 का 5 वाड्याचे अवशेष आहेत या किल्ल्यावर. हा किल्ला तसाही टेहळणीसाठीच यूज केला जायचा आणि मावळ्यांच्या विश्रांतीसाठी. इथे सुद्धा वाड्याचे अवशेष आहेत. चौथरा आहे, चौथरा.
हा पूर्ण किल्ला. तर मित्रांनो, हा रस्ता जातो पाण्याच्या टाक्याकडे आणि हा रस्ता जातो सरळ वरती. तर आधी आपण वरती जाऊया आणि मग या पाण्या हा एक खाली जायचा रस्ता, ती वरती जाऊया. हे तुंगाई देवीच्या मंदिराच्या आतमध्ये आपण आलो. हे बघा, एकदम छान असं मंदिर आहे. इथे प्रॉपर उभं राहायला जागा नाही आपल्याला, त्याच्यामुळे आपण बसून घेतलं, आपल्या हाईट जास्त आहे. दर्शन घेऊया. पर अशी दिवाबत्ती आपण केलेली आहे आणि आता आपण निघूया. आज कोण आला नाही वाटतं पूजा करायला. चला जाऊया. अजून इथं थोडा वेळ थांबला ना पाट अडकन आपली, बाहेर निघणं पण बाबा टास्कच आहे एवढ्याशा बुचक्यातून. हे काळ कसं काय झालं गंधे, केवढीशी वाटे बघा बाहेर यायला. तर मित्रांनो, आपण तुंगगडाच्या एकदम टॉपला पोचलेलो आहोत आणि मावळ प्रांतातला हा आपला एकमेव किल्ला बाकी होता. तर आपण वज्रगडला आपल्याला जाता आलं नव्हतं, तुम्हाला समजलं असेल. तर त्या किल्ल्याच्या जागेवर आपण हा किल्ला घेतला, कारण हा एकच किल्ला आपला बाकी होता आणि काही कारणास्तव आपण हा किल्ला घेतला नव्हता आपल्या प्लॅनमध्ये. पण हाही किल्ला आपला कंप्लीट झाला, म्हणजे मावळ प्रांतातले आपले पूर्ण किल्ले कंप्लीट झाले. तर हा किल्ल्याचा परिसर आहे आणि इथे तुंगाई देवीचं मंदिर आहे. ह्या मंदिराचं दर्शन घेऊ. त्याआधी मी तुम्हाला इथून दिसणारे 5 ते 6 किल्ले दाखवतो. हा मोरगिरी किल्ला तुम्हाला बघितला असेल. इथे बघा, इथे कोरीगड आहे. हा सरळ दिसतोय का? हा सरळ, हा कोरीगड. या साईडला कैलासगड आहे ह्याच्या पाठीमागे. आणि इथे हा एकदम जवळ जो दिसतोय हा तिकोना, हा आहे तिकोना किल्ला. हा जो आहे ना हा तिकोना किल्ला. आणि इथे लोहगड विसापूर या साईडला. आणि इथे हा मोरगिरीच्या पाठीमागे धुक्यामुळे दिसत नाही तो म्हणजे मृगगड. तर असे काही किल्ले इथून दिसतात, खूप छान आहे. आणि हा किल्ला एकदम सेंटरलाच आहे. तर हा किल्ला सेंटरला काय ते तर तुम्हाला समजलं असेल, हा पूर्ण टेहळणीचा किल्ला आहे. म्हणजे इथून एवढे सगळे किल्ले दिसतात आहे आणि हा किल्ला मध्ये एकदम छान. आणि हा किल्ला जर पूर्ण बघायचा आहे तर इथून बघा, इथून दिसतो हा तुंग किल्ल्याचा बुरुज. इथून आलो आपण, हे म्हणजे <clears throat> वाड्यांचा अवशेष. आणि इथून वरती आलो, हा वरतून इथून हा चालू होतो बाले किल्ला. ते इथे धान्याचा कोठार, वाड्यांचे अवशेष इथे असणार सगळे.
खूप छान आहे. आणि ट्रेकिंग एवढी काय अवघड नाही जसं तुम्हाला सांगितलं जातं. कठीणगड फक्त नाव आहे या किल्ल्याचं. आणि तुंग म्हणजे आकाशात एकदम तुंग किल्ला नाही हा. ह्याच्याहून अवघड तर पाठीमागे तुम्हाला दिसतो तो मोरगिरी आहे, तो तर प्रॉपर टेळणीचा बुरुज आहे, टेळणीचा किल्ला आहे सॉरी. तर हा काय एवढा अवघड नाही. या तुम्ही नक्की आणि नक्की या किल्ल्याला भेट द्या. आणि तुम्हाला दाखवतो इथं आहे पाण्याचे टाके. हे बघा, हे प्यायचं पाण्याचं टाका असं इथं खड्डा पडला आहे, किंवा मग तो खड्डा पाडलेला असो, तो बुजवलेला असो, इथून सगळं पाणी गेले बाहेर निघून. तर आपण तुंगाई देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण खाली जाऊया. पाण्याच्या टाक्याच्या इथे जाता येता इथे जाऊया आणि ब्लॉग आपण खाली जाऊन एंड करूया. हा पूर्ण परिसर, इथून बघणारं दृश्य आत्ता तर छान दिसतं, ते पावसाळ्यामध्ये खूप छान दिसत असेल. आणि या किल्ल्याची जी इन्फॉर्मेशन आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, तिथे जाऊन तुम्ही नक्की वाचा जर समजा तुम्हाला माहिती पाहिजे असेल. आणि पूर्ण किल्ला एक्सप्लोअर आपण केलेला आहे, फक्त पाण्याच्या टाक्याच्या इथे जायचं बाकी आहे आपलं. आता आपण इथून खाली जाऊया, चला. पाण्याच्या टाक्याच्या इथं आपण आलेलो आहे बघा, इथेच आहे अगदी. आहे बघा, हा इथून वरती जायचा रोड आणि इथून आलं की इथे पाण्याचं टाक आहे, हे बघा इथे. आणि इथून पुढे एक अजून एक रोड गेला आहे, तिथेही पाण्याचं टाका असावं असं मला वाटतंय. बघूया जाऊन. पुढे आलो मित्रांनो आपण थोडंसं, इथे पण पिण्याच्या पाण्याचं टाक आहे. हे पिण्याच्या पाण्याचं टाकं स्वच्छ आहे आणि हे पाणी तुम्ही पिऊ शकता. आता आपण बॉटल भरून घेऊया आणि इथून निघूया. काय होतं माहिती आहे का, इथे पाणीचं भरलं आपण बॉटल, पण इथे आपण गेलो ना तर इथं माती सरकते पाण्यामध्ये खाली, त्याच्यामुळे बॉटलमध्ये जराशी घाण येते. तर तुम्ही काळजी घ्या की एकतर ह्या साईडनं किंवा डायरेक्ट इथं झोपायचं आणि मग पाण्यात बॉटल टाकून बॉटल भरून घ्यायची. फक्त बॉटल पाण्यात नाही पडली पाहिजे. ओके, बॉटलमध्ये ना जरासा एक फक्त एक कचरा आला आहे, एक फक्त कचरा आला आहे बस. तो आपण बाहेर काढायचा प्रयत्न करू. पण पाणी एकदम गार, एकदम पाणी पूर्ण गार आहे. इथे एक पाण्याचं टाक आहे पण याच्यामध्ये बेडकं आहे म्हणून आपण इथं पाणी नाही भरलं.
तर मित्रांनो, तुंगगड आपण पूर्णपणे एक्सप्लोअर केलेला आहे आणि तुंगगड एक्सप्लोअर करताना आपल्याला कोणतीही भीती वगैरे काहीच एकदम अवघड किल्ला असं काहीच वाटलं नाही. 45 मिनटामध्ये आपण किल्ला पूर्ण सर केला होता. पहिली व्हिडिओ मी 12:50ला काहीतरी काढली होती आणि 12:50ला व्हिडिओ काढली होती आणि 1:30ला आपण काहीतरी किल्ल्याच्या वर होतो. तर मग 45 मिनटं 40 मिनटं आपल्याला लागली. तर किल्ल्यावर एकूण पाच पाण्याच्या टाक्या आहेत आणि वाड्याचे अवशेष काहीतरी 6 का काहीतरी आहेत आणि 2 दरवाजे आहेत किल्ल्याला. एक बुरुज आहे जो टेहाणीचा बुरुज येतो आणि मंदिर आहे, हनुमान मंदिर एक आहे, गणपती मंदिर एक आहे आणि तुंगाई देवीचं मंदिर एक आहे. असा पूर्ण किल्ल्याचा प्रदेश आपण पूर्ण फिरलेलो आहे आणि किल्ल्याची माहिती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल. आणि ह्या दरवाजाचं नाव हनुमान द्वार आहे आणि खालचा जो दरवाजा आहे त्याच्या तिथं पाटी लावलेली नाही, त्याच्यामुळे आपल्याला काही समजत नाही. तर आपण भेटूया उद्या. उद्या आपण एकतर तोरणाला जाऊ नाही तर राजगडला जाऊ. I think राजगडलाच जाऊ. भेटूया उद्या, तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय. Bye bye.